नमस्कार, Parbhani News मध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. थायलंड येथील 200 बुद्ध मूर्तीचे वाटप, सिद्धार्थ हत्ती यांच्या वाढदिवसानिमित्त उपक्रम. परभणी शहरातील अक्षदा मंगल कार्यालयात सोमवारी 27 मे रोजी थायलंड देशातील 200 पंचधातू मूर्तीचे वितरण सोहळा पार पडला. या सोहळ्यास थायलंड येथील भदंत अजितान आबा भिक्खू संघाचे कार्याध्यक्ष भदंत डॉक्टर उपगुप्त महाथेरो, भदंत पय्याबोधी यांच्यासह मान्यवराची उपस्थिती होती. काँग्रेसचे अनुसूचित जाती विभागाचे प्रदेशाध्यक्ष डॉक्टर सिद्धार्थ हत्ती यांच्या वाढदिवसानिमित्त पंचधातू बुद्धमूर्ती वाटपाचा कार्यक्रम घेण्यात आला. या कार्यक्रमास खासदार संजय जाधव, बाळासाहेब देशमुख, मिलिंद सावंत, कॉम्रेड कीर्तिकुमार बुरांडे, प्राध्यापक डॉक्टर भीमराव खाडे, माजी जिल्हा परिषद सभापती रामराव उबाळे आदी मान्यवर उपस्थित होते. प्रारंभी पंचशील ग्रहण करून बुद्धवंदना घेण्यात आली. प्रास्ताविक आयोजक सिद्धार्थ हत्ती यांनी केले. यानंतर थायलंड येथील भदंत अस्तान भदंत डॉक्टर उपगुप्त महाथेरो, भदंत पय्याबोधी, खासदार संजय जाधव, आयोजक डॉक्टर सिद्धार्थ हत्ती यांच्या हस्ते बुद्धमूर्ती वाटप करण्यात आले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापक डॉक्टर सुनील तुरुकमाने यांनी केले. यानंतर गायक अनिरुद्ध बनकर गायनाचा कार्यक्रम घेण्यात आला.
แต่อย่ามองที่มูลค่าของพระพุทธรูป แต่ให้มองที่หัวใจของชาวพุทธที่อยู่ประเทศไทย
भंतेजीचं आपण स्वागत केलेलं आहे, वंदन केलेलं आहे. फक्त 20 पर्यंत जा, अशी रांगेत उभं राहा, गडबड करू नका. आता किती क्रमांक आहे सुधीर भाऊ? हा, 14, 15, 16, 16, हा, 5 5 5 5, गडबड करू नका. सिक्खापदं समाधियामि.
Tisaraṇena saddhi pañcasīlaṃ dhammaṃ sādhukaṃ surakkhitaṃ katvā appamādena sampādetha.
परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना सर्वप्रथम मी विनम्र अभिवादन करतो. आपल्या परभणीमध्ये धम्मयात्रेच्या अगोदर एक वेळेस रेकी करताना आणि दुसऱ्यांदा धम्म पदयात्रेसाठी आणि गेल्या वर्षी माझ्या वाढदिवसानिमित्त आपल्यामध्ये थायलंडहून आलेले, ज्यांचं थायलंडमध्ये 20 एकरमध्ये बुद्धविहार आहे आणि ज्यांनी 110 भंतेजीचं आणि आपण अस्थिकलश गौतम बुद्धाचा आणला, त्या यात्रेचं धम्मयात्रेचं ज्यांना नेतृत्व केलं, असे थायलंडहून आलेले आदरणीय भदंत अर्जुन, अखिल भारतीय भिक्खू संघाचे कार्याध्यक्ष, सर्वांना धम्म चळवळीला गतिमान करण्यासाठी ज्यांचं नेहमी मार्गदर्शन असते असे भंते डॉक्टर उपगुप्तजी महाथेरो, आमचे अजंतन भंतेजीसोबत आलेले ट्रान्सलेशनसाठी भंते संतोषजी, दुसरे भंतेजी त्यांच्यासोबत आलेले थायलंडवरून आणि नांदेडवरून खास या कार्यक्रमाला आमच्या विनंतीला मान देऊन आलेले, ज्यांनी नांदेड जिल्ह्यामध्ये धम्माचं काम आणि चळवळ गतिमान करण्याचं सुरुवात केली असे आमचे भंते पयाबोधीजी, या सर्व भंतेजींना मी त्रिवार वंदन करतो आणि आपण एकदा तीनदा साधुकार देऊन या भंतेजीचं स्वागत करूया. साधू साधू साधू. मंचावर उपस्थित असलेले आमचे मामा, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे उपाध्यक्ष, आमचे मुलीक मैदानी तोफ, ज्यांचं नेहमीच मला पक्षामध्ये, पक्षाच्या बाहेरचे असो, कामासाठी ताकदीनं मदत असते आमचे असे मामा बाळासाहेबजी देशमुख, ज्यांचं नेतृत्व नेहमीच माझ्यासोबत खंबीरपणे खांद्याला खांदा लावून काम करण्यासाठी ताकदीने उभे राहणारे शेतकरी कामगार पक्षाचे जिल्ह्याचे अध्यक्ष, कामगारांचे नेते भाई कीर्तिकुमारजी बुरांडे, ज्यांनी आता आमचे मोठे बंधू रामरावजी उबाळे साहेब, हिंगोली सेलू तालुक्याचे आमचे युवा नेते आणि काँग्रेस पक्षाचे जिल्हा सरचिटणीस मिलिंदभाऊ सावंत, महाराष्ट्रामध्ये कोश्यारीनं अडथळा आणल्यामुळं RSS जर नसतं तर माझा भाऊ जो वादळ वारा महाराष्ट्रामध्ये सुप्रसिद्ध गायक अनिरुद्ध बनकर यांच्यासाठी आपण एकदा जोरदार टाळ्या द्यायच्यात. आपण जरा विदर्भातले असल्यामुळं नागपूर RSS हे सर्व तुम्हाला अडथळा जास्त आहे जरा आमच्यापेक्षा, कारण तिकडं RSS जास्त आहे. पण आपण RSSला उघडून फेकू. येणाऱ्या काळामध्ये कलावंतामधून विधान परिषदेमध्ये दादाचं नाव लागल्याशिवाय राहणार नाही, मी तर गवाही तुम्हाला देतो.
मंचावर उपस्थित असलेले आमचे मार्गदर्शक डॉक्टर भीमराव काडे सर, भगवान जगताप सर, भक्ते सर, ज्यांनी आता प्रस्तावित केलं असेल संजय जाधव सर, ज्यांनी उत्तम संचलन, आणि आमचा भाऊ प्राध्यापक सचिन कुरकमाने सर, भंते खंदारे, अंबादास तुपसमुद्रे, आणि ज्यांनी हा कार्यक्रम आयोजन नियोजन केले असे आमचे चंद्रशेखर साळवे, सुधीर कांबळे, प्रदीप जोंधळे, उत्तमांना गायकवाड, मकरंद बानेगावकर, शशिकांत हत्ती वाघमारे, मकरंद बानेगावकर, अमोल धाडवे, अक्षय जगताप आणि आता सर्वच माझ्या पुढं परिचित आणि घरच्या असल्यामुळे मी आता सर्वांची क्षमा मागतो नाव घेण्यासाठी. या कार्यक्रमाला उपस्थित असलेल्या गेल्या जवळपास 4 तास तुम्हाला या सभागृहात बसून झाले आणि मला वेळेचं भान आहे, त्याच्यामुळे मी जास्त वेळ बोलणार नाही. अजिंतन भंतेजी, उपगुप्त भंतेजी आणि पयाबोधी भंतेजी यांचं धम्मदेशना होणार आहे. या कार्यक्रमासाठी आपण परभणी जिल्ह्यातून आलेले सर्व बौद्ध उपासक, माझ्या माता भगिनी आणि सर्व माझे तरुण बौद्ध उपासक यांना मी सर्वांना माझ्या वाढदिवसाच्या तुम्ही या कार्यक्रमाला आलात त्याबद्दल मी तुम्हाला आभार व्यक्त करतो. दरवर्षी दुसऱ्या वर्षापासून आपण ही धम्मयात्रेच्या नंतर तथागत भगवान गौतम बुद्धांच्या मूर्तीचं वाटप माझ्या वाढदिवसानिमित्त आपण करत आहोत. हे मूर्ती वाटप करण्याचं एक वाढदिवस म्हणजे नामधारी मात्र एक कारण आहे. माझी तुम्हाला सर्वांना एक विनंती राहील, तुमचा एक लहान भाऊ म्हणून, आपण ज्यावेळेस परभणी शहरातून 580 किलोमीटरची धम्मयात्रा परभणी ते चैत्य भारतामध्ये पहिल्यांदा झाली, तिचं नाव त्या धम्मयात्रेचं बाबासाहेब आंबेडकरांनी ज्यावेळेस आपल्याला धम्माची दीक्षा दिली आणि त्यांचं स्वप्न होतं भारत बौद्धमय करायचं, त्या दिशेनं त्या धम्माचं चक्र गतिमान करण्याचं काम त्या परभणी जिल्ह्यानं आणि तुम्ही सर्व बौद्ध उपासक आणि उपासकांनी केलं आहे. त्यामुळं ही चळवळ धम्मयात्रा झाल्यानंतर थांबवायची नाही आपल्याला, तर हिच्यामध्ये पुन्हा काही जास्त धम्माचं अनावरण, धम्माचे चक्र कसं गतिमान करता येईल यासाठी आपण कार्यक्रम आयोजित करत आहोत. बाबासाहेबांचं स्वप्न होतं की भारत बौद्धमय करायचं. बाबासाहेबांचे विचार जर घराघरामध्ये आपण घेऊन जात असतो, बाबासाहेबांनी त्या काळामध्ये तथागत भगवान गौतम बुद्धांचा आणि बुद्ध धर्माचा एवढा अभ्यास केला आहे, भारतामध्येच नाही जगामध्ये तर कोणता श्रेष्ठ धर्म असेल तर ते फक्त बौद्ध धर्म श्रेष्ठ आहे, हे सुद्धा मला तुम्हाला इथं मुद्दाम सांगायचं. आज मी ज्यावेळेस थायलंडमध्ये भंतेजी गेल्या वैशाखी पौर्णिमेच्या निमंत्रणावर मी थायलंडला गेलो होतो. या 19 आणि 20 तारखेला मी धम्मयात्रा काढल्यानंतर थायलंडच्या लोकांना माहीत झालं की महाराष्ट्रामध्ये बौद्ध समाज एक नंबरचा आहे. की थायलंडचे भंतेजी, श्रीलंकेचे भंतेजी, व्हिएतनामचे भंतेजी, आपण दक्षिण कोरियाचे गेस्ट 30 एप्रिल आणले होते. हे सर्व गेस्ट आपले बोधगयाला यायचे, श्रावस्तीला यायचे, तिकडे फिरायचे. तिकडे सर्व आपले चर्मकार, बाकीचे SC समाजाचे लोक या भंतेजींना चांगली वागणूक देत नसत. त्या लोकांना वाटायचं की आपला गौतम बुद्ध भारतामध्ये असून सुद्धा धम्माचं इथं गतिमान आणि चक्र कुठं दिसत नाही. पण आपण ज्यावेळेस धम्मयात्रा काढली त्यावेळेस त्यांना कळालं की भारतामध्ये सर्वात जास्त बौद्ध धर्मावर आणि बाबासाहेबाला मानणारा कोणता समाज असेल, या महाराष्ट्रामध्ये बौद्ध समाज आहे. त्यामुळं गेल्या धम्मयात्रेपासून सर्वजण जे कोणी भारतात येत असतील, ते वेरूळ अजिंठा असेल, आपल्या कार्यक्रमाला असतील, सर्व मराठवाड्यामध्ये येण्याचं काम बाहेरचे भंतेजी आणि बाहेरचे उपासक करत आहेत. मला यामुळे तुम्हाला सांगायचं आहे की मी गेल्या 6 जूनमध्ये आपण 10 एकर जमीन इंद्रायणीच्या मळ्याखाली घेतलेली आहे. मी स्वतःच्या ताकदीवर ती 10 एकर जमीन घेतलेली आहे. 28 तारखेला उद्या आपल्याला थायलंडचे आर्किटेक्ट आणि भंतेजी त्या ठिकाणी आले होते, उपगुप्त महाथेरो सुद्धा भंतेजी इथं आले होते. आपण परभणी जिल्ह्यामध्ये, महाराष्ट्रामध्ये नाही तर भारतामध्ये कुठंच बुद्धविहार राहणार नाही असं बुद्धविहार मांडाखळीमध्ये आपण उभा करणार आहोत, हे सुद्धा मला तुम्हाला सांगायचं आहे. जे कोणी बाहेरचे भंतेजी असतील, उपासक असतील, ते त्या बुद्धविहाराला भेट दिल्याशिवाय राहणार नाहीत, हे सुद्धा मी तुम्हाला इथं सांगू इच्छितो. येणाऱ्या 5 वर्षामध्ये माझं कामच ते आहे की मी 5 वर्षामध्ये हे टेम्पल आपल्या परभणी जिल्ह्यामध्ये उपलब्ध करून देणार आहे आणि जगातले सर्व बौद्ध भंतेजी असतील, उपासक असतील, हे मांडाखळीच्या परभणीच्या बौद्धविहाराला भेट दिल्याशिवाय राहणार नाही, हे सुद्धा मी तुम्हाला इथं गर्वानं सांगू इच्छितो. आज माझा वाढदिवस असला तरी तुम्ही माझ्यावर प्रेम करणारे, तुमची ही ताकद, तुमची ही ऊर्जा जी माझ्यासोबत असती. मला भंतेजीला मुद्दाम सांगायचे, भंतेजी मूर्त्याचे वाटप तिसऱ्या वेळेस आपण करत आहोत. अनेक जणांना नाराजी होती की मूर्ती कोणाला भेटत नाही, कोणी माझ्यावर नाराज होते, पण मी तुम्हाला सांगू इच्छितो, जे तथागत भगवान गौतम बुद्धांचं पालन करतंय, जे धम्मामध्ये काम करते, चळवळीत काम करते, आज 2.5 वर्ष झालं मी या धम्माच्या चळवळीत तुमच्यासोबत काम करत आहे. मला माहीत आहे की जो माणूस आपल्या घरामध्ये गौतम बुद्धांची मूर्ती गेल्यानंतर त्याची पूजा करते, त्याला अगरबत्ती लावते, याचना करते, त्याच माणसाला मी प्रायोरिटीनं अगोदर मूर्ती देत आहे. ते तुम्हाला सुद्धा मला इथं मुद्दाम सांगायचं आहे. जरी माझ्यावर कोणी नाराज होत असताल तरी हरकत नाही, पण येणाऱ्या काळामध्ये या मूर्ती इथं थांबणार नाहीत वाटपाच्या. आपण पुन्हा पुन्हा हे कार्यक्रम घेणार आहोत आणि पुन्हा पुन्हा आपण ज्यांना ज्यांना मूर्ती पाहिजे त्या त्या व्यक्तींना आणि त्या त्या उपासक आणि उपासिकांना मी मूर्ती पोहोचती करणार आहे.
आज थायलंडवरून येणारी मूर्ती आपण कधी पाहत नव्हतो. एखादी मूर्ती 6 वर्षाला 10 वर्षाला आपल्याला 5 आणि 6 फुटाची दिसत होती. मी नोव्हेंबर महिन्यामध्ये 40 पुस्तकात भगवान गौतम बुद्धाच्या 6 फुटाच्या मूर्तीचं वाटप केलं. आपण वाटप आपण केलं. माझा एकच विचार आणि माझा एकच ध्येय आहे की परभणी जिल्हा असेल, हिंगोली जिल्हा असेल, या मराठवाडा असेल, महाराष्ट्र असेल, जिथं बुद्धविहार चांगल्या पद्धतीनं आणि चांगल्या क्वालिटीचं बांधलेलं आहे तिथं थायलंडची पंचधातूची मूर्ती मी दिल्याशिवाय राहणार नाही, हे सुद्धा मी तुम्हाला इथं मुद्दाम इथं सांगतो. आज भंते अजिंतांजी यांनी मला आल्यानंतर विचारलं की तुमचं पुढच्या वर्षीचं विजन काय? तुम्ही धम्मयात्रा केली, त्यानंतर दुसरी धम्मयात्रा आपण गेल्या बुद्ध जयंतीला दीक्षाभूमी ते लेह लडाखची केली आणि तिसरी धम्मयात्रा मला गर्वानं आणि आनंदानं सांगायचं आहे, बाबासाहेब आंबेडकरांनी ज्यावेळेस धम्माची दीक्षा घेतली त्यानंतर पहिल्यांदा जर कोणी थायलंडमध्ये धम्मयात्रा महाराष्ट्रातले आणि भारतातले 100 उपासक तिथं मी श्रामणेर केले होते एक महिन्यासाठी, ते जर कोणी उपक्रम केला असेल तर फक्त आणि फक्त सिद्धार्थ हत्ती आंबेरे आणि गगन मलिक यांनी केला, हे सुद्धा मला इथं तुम्हाला सांगायचं आहे. थायलंडमध्ये आपण 250 किलोमीटरची धम्मयात्रा पूर्ण केली. अयोध्येमध्ये अजंता भंतेजी असतील, थायलंडचे भंतेजी असतील, या सर्वांना आता माहीत झालेलं आहे. थायलंडच्या धर्मराजाला, थायलंडच्या राजाला, संघनायक भंतेजींना सर्वांना माहीत झाले. महाराष्ट्रामध्ये परभणी जिल्ह्यामध्ये सर्वात जास्त मोठी धम्म चळवळ इथं सुरू आहे. येणाऱ्या काळामध्ये थायलंडचे असतील, श्रीलंकेचे भंतेजी असतील, पंतप्रधान असतील, दक्षिण कोरियाचे असतील, सर्व भंतेजी या परभणी जिल्ह्यामध्ये आपण येणाऱ्या काळामध्ये घेऊन येणार आहोत. धम्माचं काम तुम्ही जोपर्यंत सोबत असणार आहे तोपर्यंत चळवळ जिवंत राहणार नाही आणि ताकद दिसणार नाही. तर उपगुप्त भंतेजीनं पूर्णमध्ये राहून जे बुद्धविहार केलं त्यांनी सुद्धा वेरूळ अजिंठा असेल, नांदेड असेल, हिंगोली असेल, लातूर असेल, या सर्व जिल्ह्यामध्ये धम्माची चळवळ पुढे नेली. आणि त्याच पद्धतीनं येणाऱ्या काळामध्ये महाराष्ट्रामध्ये धम्माचं चळवळीचं केंद्र जर कोणतं असेल तर ते परभणी जिल्हा असेल, हे सुद्धा मला इथं तुम्हाला सांगायचं आहे. आताच मामाने सांगितलं पक्षाच्या विषयी, मी मामा तुम्हाला सांगू इच्छितो की माझा समाज सर्व पक्षाचे वेगवेगळ्या पक्षाचे आहेत, पण हे सर्व माझं कुटुंब आहे, या कुटुंबामध्ये मी वागतो. मला यांच्या सर्वांच्या आशीर्वादानं तुम्ही सांगितलं राहुलजी गांधी यांचा धम्मयात्रेच्या वेळेस 2 ते 3 दिवसाला मला फोन यायचा आणि ह्या धम्मयात्रेसाठी मला जर कोणी सर्वात जास्त सहकार्य केलं असेल ते मल्लिकार्जुन खरगे साहेबांनी केलं. धम्मयात्रेला मंत्र्याच्या वरची दर्जा, मंत्र्याचा वरचा प्रोटोकॉल, पोलीस सर्व बंदोबस्त परभणीपासून चैत्यभूमीपर्यंत जर कोणी मिळवून दिला असेल तर ते फक्त मल्लिकार्जुन खरगे साहेबांनी दिला, हे सुद्धा मला तुम्हाला मुद्दाम इथं सांगावं लागेल. येणाऱ्या काळामध्ये आपण सांगितलं की मी लोकसभेचं तिकीट सर्वांना माहिती आहे मामा, मी लोकसभेसाठी इच्छुक होतो आणि मी तसेच कार्यक्रम पण त्या त्या लोकसभेमध्ये घेतले होते. पण पक्षाच्या ज्यावेळेस निर्णय प्रक्रियेमध्ये आदरणीय खरगे साहेब आहेत, आदरणीय राहुलजी गांधी आहेत, मुकुल वासनिक साहेब आहेत, केसी वेणुगोपालजी आहेत, महाराष्ट्रातून वर्षाताई नाना पटोले आणि रमेश चेन्नीथाजी आहेत. या सर्वांनी माझा विचार केला होता आणि मला एका लोकसभेचं तिकीट 99% फायनल झालं होतं. मी भंतेजीला सुद्धा सांगितलं होतं, भंतेजी आपल्याला मला जर तिकीट भेटलं तर तुम्हाला मला आशीर्वाद द्यावा लागतंय, पण माझ्या दुसरं काही भेटणार असेल, मी एका शब्दात सांगितलं, जर माझ्यामुळे ती जागा सुटत असेल, युतीची अडचण होत असेल तर ती मी जागा स्वतः मनाच्या मोठेपणात देऊन सोडलेली आहे. पण मामा मीच तुम्हाला सांगतो, मला सर्वात जास्त बळ कोण्या गोष्टीत मिळत असेल ते बाबासाहेब आंबेडकरांची चळवळ पुढे नेण्यामध्ये आणि धम्माचं काम करण्यामध्ये. आज जरी मी आमदार खासदार नसलो तरी मला त्याचं काहीच वाटत नाही. मला तुम्ही सांगा, या जिल्ह्यामध्ये आज कोणची धम्म चळवळ, कोणची बाबासाहेबांचा विचार एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये महाराष्ट्रामध्ये कोणी पुढे घेऊन जाते का स्वतःच्या खर्चावर आणि स्वतःच्या ताकदीवर, हे मला तुम्ही इथं सांगा. त्यामुळं मला आमदार खासदारकीचं काही वाटत नाही. हे सर्व जे बसलेले माझे बौद्ध उपासक, माझ्या माता भगिनी जे आहेत, हे यांचा जे आशीर्वाद आहे माझ्यावर, हे आमदार खासदाराला कितीतरी पटीनं दूर फेकून देणारा हा आशीर्वाद यांचा ताकदीनं माझ्यासोबत आहे. या आज 4 तासापासून 4.5 तासापासून माझा आशीर्वाद देण्यासाठी परभणी जिल्ह्यातून समजा घरचे कामं धामं सोडून हे फक्त वैयक्तिक सिद्धार्थचा वाढदिवस आणि हे एवढे जण आले, ह्याच्यापेक्षा आशीर्वाद आमदार खासदारामध्ये कधीच होऊ शकत नाही. मामा, मी तुम्हाला मुद्दा मी इथं सांगू इच्छितो. आज थायलंडचे भंतेजी थायलंडहून काल सकाळी 8 वाजता प्लेन दिल्लीला आले, दिल्लीला दुपारी 12 वाजता पोहोचले, संध्याकाळी ते 7 वाजता दिल्लीवरून औरंगाबादला आले आणि रात्री 1 वाजता आपल्या परभणीमध्ये आले आणि एवढे ट्रॅव्हल करून माझ्यासाठी हे थायलंड भंतेजी आलेत. ह्याच्यापेक्षा मोठं योगदान आणि ह्याच्याशिवाय एवढा आशीर्वाद मला वाटत नाही कोण्या राजकारणाला भेटणार आहे. हे स्वतःच्या ताकदीनं आणि मनानं स्वतः इथं आलेले आहे आणि यांची इच्छा आहे की येणाऱ्या काळामध्ये पुन्हा आपण धर्माचं काय काम करणार आहोत, आपण धर्म कसा पुढे नेणार आहोत, ही जी भंतेजींची विचाराची उभं राहिलेत. आपण तिथं 6-6 फुटाच्या मूर्त्या जिल्ह्यामध्ये सुद्धा दिलेल्या आहेत. तर उपगुप्त भंतेजींना मी सांगू इच्छितो, भंतेजी आपली ज्यावेळेस चर्चा झाली तुम्ही सुद्धा म्हणतात की धम्माच्या कामात आपण पुढे गेलो, पण येणाऱ्या काळामध्ये जिथं जिथं आपल्याला पहिलं प्राधान्य परभणी जिल्ह्याला द्यावं लागेल आणि या धम्माची चळवळ आपल्याला गतिमान करण्यासाठी तालुक्या तालुक्यात आणि गावागावामध्ये बुद्धाची मूर्ती देऊन जमणार नाही, तर जर रविवारी तिथं सर्वांनी येऊन सामूहिक वंदना घेतली पाहिजे, आपल्या विहाराची स्वच्छता साफसफाई ठेवली पाहिजे. नुसतं मूर्ती देऊन विहार देऊन जमणार नाही, विहाराला जाळ्या उजाळ्या झाल्यात, कुठं कुठं कोणी साफ करत नाही, तिथं सुद्धा आपण लक्ष दिलं पाहिजे. आणि दुसरी गोष्ट मला सांगायची मुद्दा, माझ्या बौद्ध उपासक आणि उपासिकांना, हे जे भंतेजी आपल्यासोबत बसलेले आहेत या भंतेजी सुद्धा खूप मोठं त्याग आहे, त्यांच्या अंगावर चिवर आहेत, सर्व घरदार सोडून हे आज आपल्यासाठी बुद्धविहारामध्ये राहते, धम्माचे चळवळ करतात. या भंतेजींना सुद्धा आपण सांभाळणं आवश्यक आहे, या भंतेजी सुद्धा आपण पालनपोषण करणं आवश्यक आहे, हे आपल्या धम्माचं काम आहे. मला तुम्हाला इथं मुद्दाम सांगायचे, आपण आज भंतेजी सर्व रात्री बेरात्री ट्रॅव्हल करून स्वतःच्या गाडीनं आणि त्यांचं एक टाईमचं जेवण हे सर्व त्यांचा त्याग पाहून सर्व उपासकांनी उपासिकांनी सुद्धा आपल्या भंतीजीची काळजी घेतली पाहिजे. आणि भंतीजी जर राहिले असते असेच व्यवस्थित तर बाकीचे भंतीजी सुद्धा नवीन भंतीजी तयार होतील आणि धम्माचं काम पुन्हा आपलं पुढं सुरू राहील. मला इथं सांगायचं आहे, आज वाढदिवस आहे माझा आणि दहावीचा निकाल लागला आहे, आज योगायोग आहे. तर मी तुम्हाला सांगतो, माझ्या दहावीचा निकाल काल जाहीर झाला की आज दहावीचा निकाल आहे 1 वाजता. मी इथं भंतीजी पुढं आणि तुमच्या सर्वांच्या साक्षीनं सांगतो की 500 मुलांची दहावीची फी गव्हर्नमेंटची सिद्धार्थ हत्ती आंबेरे परभणी जिल्ह्यातील विद्यार्थ्यांची भरणार आहे. हे सुद्धा तुम्हाला मला इथं सांगायचं आहे. दहावीला जे मुलं बसतील ह्या वर्षी त्यांची 500 मुलांची जे विद्यार्थीचे आई वडील फी भरू शकत नाहीत अशा विद्यार्थ्यांच्या 500 विद्यार्थ्यांची फी मी स्वतः आज भरणार आहे, हे सुद्धा मी तुम्हाला सांगतो. जास्त वेळ माझं भाषण मी वाढवणार नाही. आपले आदरणीय पयाबोधी भंतेजी, उपगुप्त भंतेजी, भंते अजंताजी यांचं धम्मदेशना आपल्याला ऐकायची. त्यानंतर महाराष्ट्राचे महागायक अनिरुद्धजी बनकर यांचा सुद्धा कार्यक्रम होणार आहे. त्यानंतर सर्वांनी स्नेहभोजन केल्याशिवाय कोणी इथून जायचं नाही. आपण अजून जसं 4 तासापासून बसला तसं आपल्याला भंतेजीची धम्मदेशना थायलंडहून भंतेजी आले त्यांची धम्मदेशना आपल्याला ऐकायची. त्यामुळं आपण सर्वांनी धम्मदेशना ऐकल्याशिवाय आणि स्नेहभोजन केल्याशिवाय कोणी जाऊ नये एवढी मी तुम्हाला विनंती करतो. तुम्ही सर्वजण आलात, ज्यांना मूर्ती भेटल्यात त्यांना ते मूर्ती भेटतीलच, पण येणाऱ्या काळामध्ये पुन्हा मी मूर्त्या पुन्हा वाटप करणार आहे. या थायलंडच्या ज्या मूर्त्या आहेत मी स्वतः माझ्या स्टॅम्प ड्युटीनं स्वतःच्या खर्चानं मी आणलेल्या आहेत आणि येणाऱ्या काळामध्ये सुद्धा मी मूर्त्या पुन्हा तुम्हाला देणार आहे. इथं मी तुम्हाला ग्वाही देतो आणि थांबतो. जय भीम, जय भारत. तथागत भगवान गौतम बुद्धांचा, तथागत भगवान गौतम बुद्धांचा, भारत रत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारत रत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जय भीम.
या मुलाखत घ्या.
आशा विलासराव वाकळे, मी जिंतूरहून आली आहे आणि इथे सिद्धार्थ भाऊ हत्ती आंबिरे यांच्या वाढदिवसानिमित्त गेली 2-3 वर्षापासून मूर्ती वाटपाचं त्यांनी उपक्रम राबवतात. तो उपक्रम इतका छान आहे की सर्वांनाच असं भगवंत आपल्या घरी प्रत्यक्षात थायलंडहून आले तर अशी भावना निर्माण होते आणि एकदम असं मंगलमय वातावरण तयार होतंय. प्रत्येक वर्षी आता 2-4 वर्षापासून महिला तर असं वाढदिवसाची वाट पाहत आहे का, कारण मूर्ती भेटायली आणि भाऊचं एवढं चांगलं काम आहे. त्यांनी गेल्या वर्षी पायी पदयात्रा परभणी ते मुंबईपर्यंत काढली, त्याच्यामध्ये पण आम्ही सहभागी झालो. खूप छान वाटलं. त्यांचा प्रत्येक वर्षीचा उपक्रम असा खूप म्हणजे कौतुकास्पद असतो.
शुभेच्छा.
त्यांना वाढदिवसाबद्दल माझ्याकडून, माझ्या परिवाराकडून खूप खूप शुभेच्छा. त्यांना उदंड आयुष्य लाभो ह्याच मंगलकामना.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News. आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.